मेष राशी. मुलांच्या बाबतीत काही समस्या जाणवतील. कामाच्या ठिकाणी वादविवाद होऊ शकतात. अचानक एखादा मोठा खर्च होऊ शकतो. कोणालाही पैसे उधार देणे व घेणे दोन्ही टाळा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अकरा. वृषभ राशी. आज दिवसभर खूप धावपळ होईल. कुटुंबात महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. दुपारनंतर आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चौदा. मिथुन राशी. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. व्यवसायात उत्पन्न कमी होण्याची शक्यता आहे. लांबच्या प्रवासामुळे शारीरिक अडचणी येतील. तुमच्या महत्त्वाकांक्षा तुमच्या मुलांवर लादू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सात. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे उत्पन्न वाढू शकते. कुठेतरी सहलीला जाण्याचा प्लॅन कराल. घरात आनंद व शांतीचे वातावरण राहील. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे पंधरा. सिंह राशी. एखादा जुना नातेवाईक भेटण्याची शक्यता आहे. नवीन काम सुरू करण्यास चांगला दिवस आहे. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळेल. संध्याकाळी ॲसिडिटीचा त्रास जाणवू शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चौदा. कन्या राशी. आज तुमचे सर्व काम वेळेवर पूर्ण होईल. व्यावसायिकांसाठी दिवस खूप चांगला आहे. जुने कर्ज फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. प्रॉपर्टीच्या व्यवहारातून तुम्हाला फायदा होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अकरा. तूळ राशी. तुमची क्षमता सिद्ध करण्याची संधी तुम्हाला मिळेल. कौटुंबिक जीवनात अस्थिरता राहील. तुम्हाला तुमच्या नोकरी बाबतीत काळजी वाटेल. दुसऱ्यांमध्ये दोष शोधण्यात वेळ वाया घालवू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चौदा. वृश्चिक राशी. कुटुंबातील सदस्यांचा सल्ला जरूर ऐका. महत्त्वाच्या कामांना उशीर करू नका. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजी राहू नका. नोकरी सोडून व्यवसाय करण्याचा विचार कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दोन. धनुराशी. नोकरी शोधणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. आजचा दिवस थोडाफार तणावपूर्ण असेल. दुपारनंतर रखडलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या चांगल्या कामाचे कौतुक होणार नाही. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एकोणीस. मकर राशी. इतरांच्या हिताला बाधा होणार नाही याची काळजी घ्या. मतभेदांमुळे तुमचे प्रियकरासोबत भांडण होऊ शकते. विद्यार्थ्यांना अभ्यासाचा तास ताण जाणवेल. प्रवासात काही अडचणी येऊ शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अठरा.
कुंभ राशी. सरकारी योजनांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. अपचनाचा त्रास अजून होऊ शकतो. तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यासमोर आज कमकुवत दिसतील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सोळा. मीन राशी. कुटुंबातील सदस्य तुमचे मनोबल वाढवतील. नवीन व्यावसायिक संपर्क वाढतील. विरोधकांपासून अत्यंत सावध राहा. तुमचा मान सन्मानाची तुम्हाला काळजी वाटेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सतरा.